himayatnagar शहरातील संभाजीनगर भागातून दुचाकी चोरीला चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, police तपास सुरू. himayatnagar शहर व परिसरात दिवसेंदिवस दुचाकी चोरीच्या घटना वाढतच आहेत. दुचाकी चोरीच्या घटनांना आवर घालण्यात पोलिसांना अपयश येत असल्याचे यावरून दिसून येत आहे. नुकतेच himayatnagar शहरातील छत्रपती संभाजीनगर भागातील एका घरासमोर ठेवलेली दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. याबाबत himayatnagar पोलिसात श्री वाळके यांनी तक्रार दिली. वृत्त प्रकाशित करेपर्यंत गाडीचा कुठेही शोध लागला नाही. त्यामुळे घरमालक यांनी बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात अज्ञात चोरटे दुचाकीवरून येऊन स्वतःच्या गाडीप्रमाणे दुचाकी चोरून नेत असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. आणखी पावसाळा सुरू होणे बाकी आहे, त्यामुळे पोलिसांनी पुन्हा अशा चोरीच्या घटना शहर व तालुक्यात घडणार नाही याची काळजी घेऊन आतापर्यंत चोरीला गेलेल्या दुचाकींचा शोध लावून चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी साहेबराव वाळके यांनी एका निवेदनाद्वारे केले.